नमस्कार मैत्रिणींनो, तर आपल्या चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. Welcome to my channel Rupali's kitchen and vlogs.
नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी करणार आहे वांग्याचं भरीत. त्यासाठी वांगे घेतलेली आहे. आता मी ही वांगे भाजून घेते. आता हे आपले वांगे भाजून झालेले आहे. आता मी यांना सोलून घेते आणि तुम्हाला मग सोलून सण दाखवते. सुरुवात करूया वांग्याचं भरीत करायला. तर मी यात तेल टाकून घेते. कढई गरम झाली, तेल टाकलं. आता तेल गरम होते. त्यानंतर मी यात जिरं मोहरी टाकलं, थोडा हिंग, आता मी यात टाकून घेते हिरवी मिरची, लसण, अद्रक बारीक केलेलं. आता याला एक 2 मिनटं होऊ देते. त्यानंतर यात टाकते मी आता कांदा, शेंगदाणे आणि टमाटा मी बारीक करून चिरलेला आहे टमाटर तो. आता याला एक आपण 5-1 मिनटं चांगला शिजून घेऊया. आता आपण हे मध्ये मध्ये हलवून घेऊया, पण तरी त्याला एक 5 ते 7 मिनटं लागेल कांदा नरम मऊसूत पडायला. त्यासाठी एक 5 ते 7 मिनटं आपण होऊ देऊ. पण तरी अजून कांदा थोडासा नरम पडायचा बाकी आहे टमाटा. एक आणखीन 2-3 मिनटं आपण याला आणखीन होऊ देऊ आणि त्याच्यानंतर आपला कांदा तयार झालेला राहील. आता आपला कांदा हा झालेला आहे. आता याच्यात आपण थोडीशी हळद टाकूया. यात आपण तिखट टाकलेलं नाही आहे, फक्त हिरव्या मिरचीचं आहे भरीत आपलं. आता आपण यात मीठ टाकून घेऊ. आता मीठ टाकलंय आपण यात. आता यात आपण थोडंसं सांबार टाकून घेऊ. अशा पद्धतीने आपलं हे भरीत तयार आहे.
तर आता आपण दुसऱ्या पद्धतीने वांग्याचं भरीत करून घेणार आहोत. तर त्यासाठी आपण सेम कढाईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. तर तेल गरम झाल्यावर आपण यामध्ये जिरं मोहरी टाकून घेणार आहोत. तर त्यासाठी पहिले आपण इथे तेल गरम होण्याची वाट बघूया. तर इथे आता तेल गरम झालेलं आहे. तर आपण इथे यामध्ये आता जिरं टाकून घेणार आहोत. जिरं तडतडल्यानंतर आपण यामध्ये लाल तिखट टाकून घेणार आहोत, हळद टाकून घेणार आहोत आणि इथे काश्मीरी लाल मिरची आहे ती पण टाकून घेणार आहोत. तर इथे आता आपण नीट मिक्स करून घेऊया याला मसाल्यांना. आणि यामध्ये आपण आता हे वांगे टाकून घेणार आहोत ज्याचं आपण भरतं बनवून घेतलेलं आहे. तर आता इथे आपण हलवून घेऊया, नीट मिक्स करून घेऊया आणि यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेणार आहोत. तर इथे सर्वप्रथम आपण आता नीट मिक्स करून घेणार आहोत. तर इथे आपण 1 ते 1.5 मिनटं आपण याला शिजवून घेणार आहोत आणि इथे आपण मीठ टाकून घेऊया चवीनुसार आणि आता आपण इथे मिक्स करून घेऊया. तर अशा प्रकारे आपलं हे लाल तिखटचं वांग्याचं भरीत तयार आहे. तर आज आपण दोन पद्धतीने बनवलेलं आहे. तर अशा प्रकारे आपलं लाल तिखटाचं हे जे भरीत आहे ते तयार आहे. तर यावर आता आपण बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेऊया. तर आपलं वांग्याचं भरीत हे तयार झालेलं आहे. तर आज आपण दोन पद्धतीने वांग्याचं भरीत बनवलेलं आहे. एक आहे हिरव्या मिरचीचं आणि दुसरं आहे लाल तिखटाचं. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर इथे आहेत आपले दोन भरीत लाल आणि हिरव्या मिरचीने बनलेले. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि असेच नवनवीन रेसिपीजसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.